थकीत मानधनाचा मार्ग मोकळा. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता देण्यासाठी राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. त्यानुसार लवकरच अंगणवाडी सेविकांचे थकीत मानधन मिळणे शक्य होणार आहे. मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचे आयोजन. अंगणवाडी सेविका व मदतनीसांचे मानधन वेळेत देण्यात देता यावे यासाठी अपर मुख्य सचिवांच्या वित्त अध्यक्षतेखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची रक्कम केंद्रीय सहाय्य यांच्याकडून प्राप्त होत असली तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता देण्यासाठी राज्य सरकारने मंजुरी दिलेली आहे. मित्रांनो, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईबही करा. धन्यवाद. असेच तंतोतंत बातमी व याचे अपडेट तुम्हाला या चॅनलवरती मिळत राहील. चॅनलला वेळीच सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबून ठेवा.